नमस्कार, मी अजय वर्मा. आपल्या बरोबर सध्या आता माजी महापौर रुपेश जाधव उपस्थित आहे, कारण की ते स्वतः इकडे दर्शनासाठी आलेले आहे. आपण त्यांच्याकडनं पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू, कशा प्रकारचा आता माहोल आहे. ज्या प्रकारे आत्ता संध्याकाळची 7 वाजलेले, अधिक लोकसंख्या, अधिक हजारोची लोकसंख्या आता इकडे उपस्थित आहे. त्यांच्या मनातलं काय गोष्ट आहे, आता द्वारकाधीश थेट वसई विरारमध्ये पण आपल्याला पाहायला भेटतोय. काय सांगणार भाऊ, द्वारकाधीश इकडे स्वतः आपण द्वारकाला जायला लागणार नाही, इकडेच आपल्या जवळ काय बोलणार?
आज खूप आनंदाची गोष्ट आहे की द्वारकाधीश आज आपल्या या वसई तालुक्यामध्ये आज प्रकटलेलं आहेत. आपण बघता की लाखोच्या संख्येने इथे भक्त आहेत. जगद्गुरू शंकराचार्य जी आहेत, आता तुम्ही बघितला की संजय दत्त जी, असे असे अनेक कलाकार इकडे या 3-4 दिवसामध्ये येणार आहेत. अनेक आपले सर्व धर्माचे धर्मगुरू आज आपण बघता इथे आलेले आहेत. हे पूर्ण द्वारका नगरीच झालेले आहे आपल्या वसई विरार. आणि इथे बघता का तुम्ही कुठले जात धर्म कुठं काय आहे का, सर्व आज विलीन झालेले आहेत या भक्तीमध्ये. आणि याचं आम्हाला भरपूर आनंद आहे की आमच्या प्रथम महापौर प्रवीणा वहिनी ठाकूर यांचं स्वप्न आज साकार होत आहे.
पण लोकांचं असं म्हणणं आहे, विरोधकांचं असं म्हणणं आहे की जे हिंदूचं सरकारमध्ये आज इकडे विराजमान आहे, त्यांचं म्हणणं आहे का फक्त 35 वर्षात तुम्ही काही केलं नाही, पण आता निवडणूक आल्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही पुढाकार घेता, त्यांना काय आव्हान असणार?
आपल्याला माहीत आहे का हे जे मंदिर आहे, हे द्वारकाधीश जे मंदिर आहे, हे किती वर्षापासून चालू आहे काम याचं, की आता इलेक्शन एक वर्ष झालेलं आहे, याचं इलेक्शन झालेलं आहे, परंतु हे आज फक्त 10-12 वर्षापासून काम चालू आहे. काही एका वर्षामध्ये हे काम झालेलं नाही. म्हणजे त्यांना <laughs> याच्यामध्ये पण जर राजकारण करायचं असेल तर मी त्याच्यावर काय बोलू शकत नाही. आज सगळ्या वसई तालुक्यात, पालघर जिल्ह्यातील आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं चित्र आहे की या वसई विरारमध्ये आज श्रीकृष्ण द्वारकाधीश मंदिर आज इथे उभारलेलं आहे की जगद्गुरू आज इथे आलेले आहेत शंकराचार्यजी, हे आम्हाला भरपूर आनंद आहे. आणि मला वाटतं हे जी नगरी आहे ही नगरी एकदम वेगळ्या पद्धतीने आज तिचा लुक दिसतो आपल्याला. हे असंच चित्र कायमचं राहील बघता काय असं मला वाटतं.
प्रत्येक प्रभागातनं बस भरून भरून लोक इकडे आले, तुम्हाला काय लोकांनी सांगितलं होतं का का आम्हाला पण जायची इच्छा, असं काय लोकांचं म्हणणं?
आपण बघता की मला सकाळपासून 10 वाजेपर्यंत सगळ्यांचा फोन, सगळ्या ठिकाणातून बसेस आल्या, गाड्या आल्या, कोण रिक्षामध्ये आले तर कोण ट्रेनने आलेले आहेत. आम्हाला जेवढ्या जेवढ्या लोकांची जी सेवा करता आली तेवढ्या मी केलेली आहे.
धन्यवाद गुरु. बघितलं, हे होते माजी महापौर रुपेश जाधव यांनी थेट म्हणाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. ज्या प्रकारे सर्व धर्माचे लोक आज या ठिकाणी उपस्थित झाले, फक्त त्यांचं म्हणण्यात एकच ध्येय आहे का द्वारकाधीशचं दर्शन. ज्या प्रकारे प्रवीण हितेंद्र ठाकूर यांनी 12 वर्ष अगोदर जी संकल्पना घेतली होती का त्यांच्या जवळच त्यांना द्वारकाधीशचं दर्शन व्हावा, त्याचा त्याने जिता जागता उदाहरण आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि असाच प्रकारचा भव्य मंदिर संपूर्ण मुंबई नाही, आपण कुठे कुठे देशभरात नसेल, त्याच प्रकारचं राम मंदिर नंतर आता द्वारकाधीशचं मंदिर इकडे बनवण्यात आलं आहे. त्याच प्रकारे सर्व लोक दर्शन घेत आहे, प्रवचन चालू आहे. त्याचबरोबर उद्यापासून लोकांना दर्शन घेण्याची परवानगी सुद्धा देण्यात येणार आहे.